Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर अज्ञातांचा हल्ला, दगडफेक, वाहन जाळण्याचा प्रयत्न. उपनगराध्यक्ष निवडीनंतर नंदुरबारात राजकीय हिंसाचार, मिरवणुकीतील वादानंतर रात्री हिंसक प्रतिघात. नंदुरबार येथील माजी आमदार शिरीष चौधरी तथा नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष प्रथमेश चौधरी यांच्या घरावर शनिवारी रात्री अज्ञात हल्लेखोरांनी जोरदार हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली. या हल्ल्यात घराच्या काचा व प्रवेशद्वाराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून परिसरात उभी असलेली चारचाकी वाहनेही लक्ष्य करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार शहरातील भाटगल्ली परिसरात असलेल्या माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या निवासस्थानी राजकीय वैमनस्यातून हा हल्ला करण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. अज्ञात हल्लेखोरांनी घरावर दगडफेक करत खिडक्या व दरवाजांच्या काचा फोडल्या. शिवाय घराबाहेर उभी असलेली चारचाकी गाडी जाळण्याचा प्रयत्नही करण्यात आलाय. दरम्यान काल दुपारी प्रथमेश चौधरी यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर शहरात आनंद उत्सव म्हणून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान दोन गटात किरकोळ वाद होऊन दगडफेक झाली. मात्र त्या घटनेत कोणतीही गुन्हा दाखल न करता आपसात समजूत काढून वाद मिटविण्यात आला होता. त्यानंतर खबरदारी म्हणून काही काळ संबंधित परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि परिस्थिती शांत झाली. मात्र याच घटनेचा तीव्र पडसाद रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास उमटल्याचे दिसून येत आहे. सुमारे पन्नास अज्ञात हल्लेखोरांच्या जमावाने माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर अचानक हल्ला चढवला. एवढी मोठ्या प्रमाणावर दगडफेक करण्यात आली असून घराच्या खिडक्या, दरवाजांच्या काचा फोडण्यात आल्या, तसेच वाहन पेटविण्याचा प्रयत्नही करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांची चाहूल लागताच हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. सदर हल्ल्याचा संपूर्ण प्रकार घराबाहेरील परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्याच्या आधारे तपास सुरू आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर नंदुरबार शहरातील संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचे सांगण्यात आले. या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. सध्या परिस्थिती शांत असून पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे.
काल रात्री साडेनऊ साडे अकराच्या दरम्यान आम्ही झोपलो असता काही गुंड प्रवृत्तीचे, ज्यांच्यावर केसेस भरपूर आहेत, काय आहेत, त्यांना काही हार पचवता आल्या नसल्या कारणाने त्यांनी आमच्या घरावर दगडफेक केली, पेट्रोल बॉम्बचा हल्ला केला आणि आमच्या घराला जाळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे.
येऊन त्यांनी डायरेक्ट दगडफेक करायला सुरू केले. घरात कोणी नसताना, बाकी लेडीज होती, महिला होती. मग मी बाहेरून आल्यानंतर त्यांचा तपास केला, पण वास्तविक पाहता याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि एवढं त्याच्या मागे जे जो आका आहेत या आकाचा शोध काल घ्यायला पाहिजे. मी पोलिसांमध्ये तशी फिर्याद दिलेली आहे आणि यामुळे जे दहशतीचे वातावरण, ज्यांचेही जेवढे लोक आहेत त्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत, जुगार चालू आहे, सगळं चालू आहे आणि यांच्याकडे काही राजकीय पुढारी असतील किंवा राजकीय असतील तर ते त्यांना वरदहस्त देतात, त्यांना मोठं करतात. जसं बीडचा प्रकार आहे तसं बीडच्या प्रकाराप्रमाणे नंदुरबारमध्ये हे बीड झालं का काय असं वाटतंय. आणि या सगळ्यांना कायदेशीर कारवाई आम्ही तर केलेलीच आहे, पण त्यामध्ये पोलिसांचाही रोल मोठा आहे की पोलिसांनी त्यांनी सहकार्य करून हे सगळे आरोपींना तत्काळ पकडावं आणि तत्काळ त्यांना शिक्षा द्यावी एवढी आमची अपेक्षा आहे.